श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आजपासून. 25 जुलैला म्हणजे शुक्रवार आज, तर आजपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, सण, पूजा विधी या सगळ्या काही गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही काही मागू द्या, तर या ज्या वस्तू आहेत मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या वस्तू चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होतात. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत, तसेच श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. पहा, पैसे कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय होतं, आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देत असतो. तर हिचीच नजर लागली असेल किंवा हिलाच माझं चांगलं सहन होत नाही, बघवत नाही, या पण काही गोष्टी आहेत जे की आपण लोकांच्या नजर पण लागते, पण कधी कधी आपल्या काहीतरी चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6:30-7 वाजेनंतर झाडू मारत असतात, तर ते झाडू मारायचा नाही. काहीतरी वस्तू मागायला येतात, एक मदत म्हणून आपण देतो, पण बघा श्रावण हा महिना एकदम पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देणं टाळायचं आहे. कारण बघा, चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या कोणत्याही देऊ नका. जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने जर तुम्ही दिल्या तर तुम्ही दुसऱ्यांना देत आहेत. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देत आहेत, दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहेत. तर असा याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना आहे जेवढा पवित्र महिना आहे श्रावण महिना, आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म करताल त्याचं फळ तुम्हाला दुपटीने मिळत असतं, इच्छित फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या तर त्याचे वाईट फळ देखील तुम्हाला मिळत असतं, प्राप्त होत असतं, भोगावं लागतं कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये. तर कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणाला द्यायच्या नाहीत.
तर बघा, पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथांचे पूजा सामग्रीचे सामान. आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी महादेवाची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि पूजेचं काही सामान म्हटलं की अगं माझ्याकडे हे नाही, तो ग्रंथ वाचायला दे. आपले ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते. माझ्याकडे ही वस्तू नाही आहे, ती वस्तू नाही, असं बरेच बायका म्हणत असतात. कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ हे ना देवास्वरूप असतात. आपण आपले देव कोणाला या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका. तसेच आपले जे ग्रंथ आहेत ते देऊ नका. पूजा सामग्रीचं काही साहित्य असेल, काही सामान असेल तर ते देखील कोणालाही देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आलं आणि आपण ते देत नाही. मदत करणं हे अतिउत्तम आहे, सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. दान करणं पण एक लिमिटमध्ये केलं पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायलाच पाहिजे. कारण की कसं होतं की आपल्या हातून चुका घडतात. आपण पण काय करतो, मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका. मात्र तुम्ही नवीन ग्रंथ हा घेऊन तो दान करू शकता. यानंतर पुढची वस्तू जी आहे ती आहे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्यासोबतच तेल, तूप, हळद या ज्या गोष्टी आहेत, या ज्या वस्तू आहेत, या वस्तू लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीचं प्रतीक आहे, लक्ष्मीकारक आहे. तसेच लवंग, हिरवी वेलायची आपण ज्यांना देवास्वरूप मानत असतो, नंतर धने या वस्तू कोणालाही देऊ नका. पण संध्याकाळी देऊ नका, संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्याच नाहीत. याने काय होतं की आपल्या घरातील सुख समृद्धी ही निघून जातं. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी असायला हवे. तर काही वस्तू कोणाला देऊ नका. या वस्तूपैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे कोणी मागायला आलं तर त्यांना तुम्हाला व्यवस्थित सांगायचं आहे, मी की असं ऐकलेलं आहे श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणाला देऊ नयेत, म्हणून मी तुम्हाला देत नाही. यानंतर पुढची जी वस्तू आहे ती बघा, तुमचं घड्याळ जे आहे तर ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा जर कोणी मागितलं तुमच्याकडे तुमचं घड्याळ तर ते तुम्हाला द्यायचं नाही. तुझ्याकडे घड्याळ आहे का, 5 मिनिटासाठी मला एक्झामला जायचं आहे, मला 5 मिनिटासाठी घड्याळ पाहिजे आहे, घड्याळ देतीस का, तर नाही, मला पाहिजे आहे. तर अशा स्थितीमध्ये जर कोणी घड्याळ मागितलं तर अशा स्थितीमध्ये घड्याळ अजिबात देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे, आपल्यावर खूप चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे तर ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालत असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ हे जे आहे तर ते कधी पण कोणाला देऊ नका. आपलं स्वतःचं घड्याळ असेल तर ते देखील कोणाला द्यायचं नाही. आणि बघा, मी नेहमी तुम्हाला सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवणं देखील अशुभ आहे.
चुकीचं आहे. वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणं ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत लक्षात ठेवा. आपले घड्याळ इतरांना देऊ नये, बंद पडलेलं घड्याळ हे घरात ठेवू नये, ते लगेच दुरुस्त करून आणावे. कारण वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की बंद पडलेलं घड्याळ जर आपण घरात ठेवलं तर आपल्या घराची प्रगतीही देखील थांबत असते. त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ हे घरात ठेवू नका. हा महत्त्वाचा नियम तुम्ही आवर्जून पाळा. या सर्व गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहेत, परंतु या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावरती आवर्जून होत असतो. तर आपल्या वस्तूमधील प्रत्येक वस्तू तिच्यामध्ये तिची व स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावरती होत असतो. भलेही या वस्तू निर्जीव असतात, पण आपल्या आयुष्यावर त्या खूप परिणाम करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यानंतर पुढची वस्तू जी आहे ते म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे वापरले जातं, आपण वापरतो, तर महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं, तर ते वस्त्र कोणालाही द्यायचं नाही. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडीअडचणी येतात, मतभेद येतात. आपले वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण बघा जीवनामध्ये कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळासाठी दान देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं आहे. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या शक्यतो म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायची इच्छा नाही, तर मग ते धुवून तुम्ही स्वच्छ करून मग दुसऱ्याला देऊ शकता. पण आपल्या वापरातली, रोजच्या वापरातली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला तरी द्यायची नाही. दान देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. असे पांढरे वस्त्र जे आहे तर ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका, तुमच्यासोबत अगतित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजेच कुठल्याही देवतांना ते चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकूनसुद्धा दान करू नका आणि घालू पण नका. या देखील नंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया आणि पुरुष हे करतात, म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका, तुम्ही कोणाकडून पैसे मागू नका. यामुळे आता तुम्ही जे आहे उधार मागाल तर संपूर्ण आयुष्यभर उधारीमध्येच जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हा पवित्र जो महिना आहे तर या महिन्यामध्ये जे तुमच्याकडे जेवढं आहे त्यामध्येच ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणालाही उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याच्या हाती द्यायची नाही, दुसऱ्याकडे देतोय हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत, आपल्याकडून चुका होऊ द्यायच्या नाहीत, काही नियम पाळायचे आहेत. श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा बैल आला किंवा इतर कुठलाही प्राणी आला तर त्याला तसंच हाकलून लावू नका, त्याला चारा किंवा चपाती ही आवर्जून द्या. श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी झोपू नका.
जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती कांदा आणि लसूण मागायला आली तर ती तुम्ही अजिबात देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी, दोष निर्माण होतात आणि माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरामधून निघून जाते, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. तसेच ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाच्या द्यायच्या नाहीत, कोणाला द्यायच्या नाहीत आणि मागायच्या पण नाहीत. तर या नियमांचं पालन हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.